नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for TET TET या आगळ्या वेगळ्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. तो विषय कोणता आहे की नुकतीच आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे tait 3 झालेली आहे. मग याच्या कट ऑफ संदर्भात खूप सारे प्रश्न पडलेले असतात. याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर विश्लेषण करणार आहोत. आता आजच्या या व्हिडिओमधला महत्त्वाचा विषय कोणता आहे की tait exam 2025 याचा जो कट ऑफ असतो तो कसा ठरतो, टेट एक्झामचा कट ऑफ कसा ठरतो, टेट एक्झामचा कट ऑफ किती आणि कसा लागतो, म्हणजे टेट एक्झामसाठी कट ऑफ लागण्यासाठी कोणकोणते फॅक्टर, कोणकोणते घटक, कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे असतात, ह्या सर्व मुद्द्यांवर आपण प्रकाश टाकणार आहोत. या मुद्द्यांवरच आधारित आपल्या टेटचा कट ऑफ हा ठरविला जातो. मग ते ठरविताना कोणकोणते फॅक्टर महत्त्वाचे असतात, कोणते घटक महत्त्वाचे असतात, एकदम सविस्तर विश्लेषणात्मक स्वरूपात पाहू. आता आपल्याला टेटचा कट ऑफ ठरविताना त्या अगोदर आपल्याला आपल्या शिक्षक भरतीमधले सगळ्यात प्रथम महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायला हवेत. पहिला मुद्दा आहे जो की आहे आपली शिक्षक भरती ही टप्प्याटप्प्याचा कार्यक्रम असतो. तर टप्प्याटप्प्याचा कार्यक्रम म्हणजे कसं, आपला टप्पा नंबर 1 आहे तो कुठला आहे, 11वी ते 12वी आहे, त्यानंतर 9वी ते 10वी आहे, त्यानंतर तिसरा टप्पा आहे 6वी ते 8वी आणि चौथा टप्पा आहे 1ली ते 5वी. मग आता हे काय आहेत, तर हे आहेत वर्ग. ह्या वर्गांवर आपल्याला शिक्षक म्हणून जाता येतं. आता 11वी ते 12वीचा वर्ग असतो, हा एक टप्पा आहे. आता या 11वी ते 12वीसाठी जागा कोणत्या येतात, कशा येतात, तर त्या असतात फक्त आणि फक्त संस्थेच्या. त्यानंतर दुसरा टप्पा आहे 9वी ते 10वी. या 9वी ते 10वीसाठी जागा कुठल्या येतात, त्यामध्ये बोथ येतात, म्हणजे जिल्हा परिषद येतं, नगरपालिका येतं, महानगरपालिका येतं, त्यातल्या त्या संस्थासुद्धा येतात, म्हणजे विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू अशा प्रकारचा 9वी ते 10वीचा कार्यक्रम असतो. 11वी ते 12वी फक्त विथ इंटरव्ह्यूसाठी जागा असतात. त्यानंतर तिसरा टप्पा असतो 6वी ते 8वी. याच्यामध्ये सुद्धा दोन्ही प्रकारच्या जागा असतात, विथ इंटरव्ह्यूच्या असतात आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या सुद्धा असतात. चौथा टप्पा आहे 1ली ते 5वी. ह्याच्यामध्ये सुद्धा विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू अशा जागा असतात. आता हे झालं टप्प्याटप्प्याचं, म्हणजे 11वी ते 12वीच्या जागा वेगळ्या, मग ते 9वी ते 10वीच्या वेगळ्या, 6वी ते 8वीच्या वेगळ्या, 1ली ते 5वीच्या, हे चार टप्प्यामध्ये आपली शिक्षक भरती ही होत असते. हे चार टप्पे आहेत, ह्या चार टप्प्यामध्ये वेगवेगळे शिक्षक म्हणून आपल्याला लागता येतं. त्यानंतर आपला दुसरा टप्पा आहे आरक्षण. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे आरक्षण. आता या आरक्षणामध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात, कुठले, न त्याच्यामध्ये आहे समांतर आरक्षण. आता या समांतर आरक्षणामध्ये कोणकोणते घटक येतात, तर याच्यामध्ये येतो प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक. आता हे एवढे सगळे फॅक्टर येतात आरक्षणामध्ये. कोणकोणते आहेत आरक्षणामध्ये? त्याच्यामध्ये आहे समांतर आरक्षण. समांतर आरक्षणामध्ये प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, खेळाडू आहे, दिव्यांग आहे, माजी सैनिक आहेत. मग आता यांच्यासाठी ह्या जागा वेगवेगळ्या असतात, यांच्यासाठी जागा ह्या राखीव स्वरूपाच्या असतात. याच्यानंतरचा महत्त्वाचा घटक असतो <clears throat> main आरक्षण. आता या मेन आरक्षणामध्ये कोणकोणते घटक येतात? तो ह्याच्यामध्ये आहे ओपन आहे, EWS आहे, SEBC आहे, SBC आहे, SC आहे, ST आहे, NT आहे. आता NT मध्ये सर्व घटक आले. मग आता याच्यामध्ये कसं आहे, ह्या काही ज्या जागा असतात ह्या जागा ह्या विभागल्या जातात. आता ज्या काही आपल्याला XYZ जागा येतील त्या जागा ह्या आपल्याला डिवाइड स्वरूपात येतात. आणि आलेल्या जागा ह्या आता समजा ओपनला जागा आल्या तर ओपनमध्ये सुद्धा आहे ह्या सगळ्या जागा ह्या डिवाइड केलेल्या, म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, दिव्यांग ह्या विभागून त्याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये महिला आहे, पुरुष आहे, सर्वसाधारण आहे, अशा मिळून ह्या मिक्स झालेल्या जागा ह्या आरक्षणामध्ये डिवाइड होऊन बाकी स्वरूपात येतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक येतो कुठला, की जागा किती येतात. आता जागा किती येतात ह्या सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो. आता ह्या जागा येण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. याच्यामध्ये जर आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार नवीन संच मान्यता धोरण आले, ते रद्द झाले तर जागा भरपूर येतात. मग आता ह्या जागा येण्यासाठी रोस्टर तपासणी महत्त्वाची असते, संच मान्यता महत्त्वाची असते. मग ते शिक्षकांची विद्यार्थ्यांच्या संख्येवर शिक्षकांची संख्या अवलंबून असते. मग ती संच मान्यता, रोस्टर तपासणी, बिंदू नामावली झाल्यानंतर आपल्याला जागा येतात. आता ह्या आलेल्या जागा आपल्याला किती येतात आणि त्या आलेल्या जागा ह्या टप्प्यानुसार किती येतात ह्या महत्त्वाच्या असतात. आता टप्प्यानुसार म्हणजे किती, आपल्याला थर्ड टेटसाठी आता समजा 4000 जागा आल्या, उगाच समजा की 4000 जागा येणार म्हणून असं नाही, 4000 जागा आल्या तर त्या 4000 जागा ह्या 11वी ते 12वीला किती येतात, मग त्या संस्थेलाच आलेल्या असतात. मग त्याच्यानंतर बाकीच्या जागा आहेत त्या 9वी ते 10वीला किती येतात, 9वी ते 10वीमध्ये 9वी ते 10वीमध्ये विषयानुसार, वर्गानुसार, प्रवर्गानुसार किती येतात ते असतं. पुन्हा 6वी ते 8वीला किती येतात, हे जागा किती आल्या आणि त्या टप्प्यानुसार किती विभागल्या जातात ते महत्त्वाचं असतं. त्यानंतर जागा आरक्षणानुसार विभागल्यानंतर स्थिती. आता हे गोष्ट एक लक्षात घ्या, जागा आरक्षणानुसार विभागल्यानंतर स्थिती कशी असते हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आता आपल्याला दिसायला जागा भरपूर जरी दिसल्या, आता समजा 11वी ते 12वीच्या 1000 जागा आल्या, मग 1000 जागा ह्या आपल्याला इथं आरक्षणानुसार सुद्धा विभागल्या जातात. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिकामध्ये विभागल्या गेल्या. मग त्याच्यानंतर मेन आरक्षण आहे open, EWS, SEBC, SBC, SC, ST, NT ह्या सर्व ह्याच्यामध्ये विभागल्यानंतर मग 11वी ते 12वीमध्ये सुद्धा आपल्याला आणखीन वेगळे घटक पाहायला भेटतात. त्याच्यामधून सुद्धा आपल्याला जागा किती येतात, किती राहिल्या जातात, त्या सगळ्यांवर आधारित आपल्याला कट ऑफ ठरविता येतो. आता याच्यामध्ये आणखीन महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत? तो टप्प्यानुसार जागा किती येतात ते महत्त्वाचं आहे. त्याच्यानुसार जागा आरक्षणानुसार विभागल्यानंतर स्थिती किती असते ही सुद्धा महत्त्वाची आहे. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो कोणत्या टप्प्याचा कट ऑफ जास्त लागतो, कोणत्या टप्प्याचा कट ऑफ हा जास्त लागतो हे पहा. आता कट ऑफ कुठल्या टप्प्याचा जास्त लागतो त्याच्या अगोदर आपल्याला हे टप्पे आपण माहिती करून घेतले. आता 11वी ते 12वीचा टप्पा आहे ना, मग या 11वी ते 12वीच्या टप्प्यासाठी किती जण पात्र असतात हे महत्त्वाचं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला 11वी ते 12वीसाठी जागा ह्या फक्त विथ इंटरव्ह्यूला येतात, म्हणजे संस्थेच्या येतात, इंटरव्ह्यू घेऊन तिथं नोकरी जॉईनिंग होते. मग याच्यामध्ये जागा ह्या कमी असतात, लक्षात घ्या. 11वी ते 12वीच्या जागा ह्या कमी आलेल्या असतात आणि याच्यासाठी आपल्याला जास्त मार्कच घ्यावे लागतात. कारण का हो, आता इथं 11वी ते 12वीला आपल्याला B.Ed करावं लागतं, त्याच्यानंतर PG असतं म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन, त्यानंतर टेट असतं, त्यानंतर आता ह्या टेटमध्ये ज्याला जास्त मार्क पडतील त्यांचा नंबर लागतो. पण आता याच्यामध्ये सायन्स आहे, कॉमर्स आहे, आर्ट्स आहे, जास्त मार्क आणि कट ऑफ 11वी ते 12वीचा जास्त का लागतो, त्याचं मूळ कारण इथं आहे. कारण 11वी ते 12वीला पात्र ठरणारे हे सायन्सवाले आहेत, कॉमर्सवाले आहेत, आर्टवाले आहेत. आता या सायन्समध्ये सायन्स आणि मॅथच्या जागा जास्त असतात, त्याच्यानंतर फिजिक्स आहे, बायोलॉजी, जेवढ्या काही शाखा असतात त्या सगळ्या शाखांची विभागणी, त्याच्यानुसार किती जागा येतात, मग त्या आलेल्या जागा ह्या वरच्या आरक्षणानुसार विभागल्या जातात. त्यानंतर कॉमर्समध्ये सुद्धा भरपूर जागा येतात 11वी ते 12वीसाठी, पण ह्या आलेल्या जागा आरक्षणानुसार, समांतर आरक्षणानुसार आणि विषयानुसार विभागल्या जातात. त्यानंतर आर्ट्समध्ये सुद्धा भरपूर विषय आहेत, मग आर्ट्समधल्या विषयानुसार आलेल्या जागा प्रवर्गानुसार आरक्षणानुसार किती विभागल्या जातात, किती जागा येतात, त्यावर आधारित सगळा कट ऑफ असतो. का 11वी ते 12वीचा कट ऑफ जास्त लागण्याचे कारण काय आहेत? एकतर जागा कमी येतात, विद्यार्थी संख्या जास्त असते, मार्क जास्तच लागतात आणि ह्याच्यामध्ये सायन्स आहेत, कॉमर्स आहेत, आर्ट्सवाले आहेत आणि याच्यामध्ये विषयांची भरमसाठ विभागणी आहे. मग प्रत्येक विषयाला इथं न्याय भेटत नाही आहे, कुठल्या विषयाला जागा येतात, कुठल्या विषयाला जागा येतच नाही आहेत. मग एखाद्या विषयाला जागा आल्या आणि त्यांच्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त असेल तर मग निश्चितच तिथं कट ऑफ जास्त लागतो. म्हणजे सर्वसाधारण पाहिला गेलं तर 11वी ते 12वीचा कट ऑफ हा जास्त लागतो. आता हा कट ऑफ जास्त लागण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक कारण असतं, ह्या गोष्टी असतात मेन फॅक्टमध्ये ही आहे कुठले मार्क, वॅकन्सी आणि प्रेफरन्स. आता तुमचे मार्क किती आहेत त्यावर मॅटर करतं. जास्त मार्कवाले 11वी ते 12वीला लागतात, पण आता इथं वॅकन्सीवर पण आधारित असतं. त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो प्रेफरन्स. आता प्रेफरन्ससुद्धा हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. प्रेफरन्स देताना आपण कसे देतो, कारण सर्वसाधारणपणे आपण प्रेफरन्स देताना कसं देतो, वरच्या वर्गापासून खाली येतो, म्हणजे 11वी 12वी 9वी 10वी 6वी 8वी 1ली 5वी. मग निश्चित स्वरूपात सगळ्यांचं शिक्षण जास्त झालेलं आहे. बरेच जण TET 1 TET 2 pass आहेत, ग्रॅज्युएशन केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, ते निश्चितच 11वी 12वीसाठी सुद्धा पात्र असतात. टेटमध्ये सुद्धा चांगले मार्क्स घेतलेले असतात. मग ते साहजिकच आहे, प्रेफरन्स ते अगोदर वरच्या वर्गाला देणार. मग प्रेफरन्स ते अगोदर वरच्या वर्गाला दिलेले असल्यामुळे, जास्त मार्क असल्यामुळे सुद्धा आणि 11वी ते 12वीच्या जागा लिमिटेड स्वरूपात असल्यामुळे आपल्याला 11वी ते 12वीचा मेरिट जास्त लागताना दिसतं. मग आता त्याच्यानंतर आहे 9वी ते 10वी. मग आता या 9वी ते 10वीसाठी जागा ह्या संस्थेच्या सुद्धा असतात, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि मग ह्याच्या सुद्धा असतात. आपल्याला ह्या जागा विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यूला सुद्धा पाहायला भेटतात. मग आता याच्यामध्ये आपल्याला 9वी ते 10वीच्या सुद्धा ह्या लिमिटेड स्वरूपात जागा पाहायला भेटतात. त्याच्यामध्ये पुन्हा याच्यामध्ये ज्यांना जास्त मार्क आहेत त्यांचा इथं नंबर लागतो. आता याच्यामध्ये असं का होतं, कारण इथं B.Ed वाले पात्र असतात, ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे ते पात्र असतात आणि टेटमध्ये ज्यांना चांगले मार्क्स भेटलेले आहेत तेच इथं लागू शकतात. आता याच्यामध्ये सुद्धा तोच घटक येतो 11वी 12वीला जसं आहे सायन्स, कॉमर्स, आर्ट. पण आता याच्यामध्ये जे कॉमर्सवाले आहेत, कॉमर्सवाल्यांना 9वी ते 10वीला जास्त प्रमाणात संधी भेटताना दिसत नाहीये, कारण कॉमर्सवाल्यांच्या इथं लिमिटेड स्वरूपात जागा पाहायला भेटतात आणि निश्चितच यांचा कट ऑफ हा जास्तच लागतो. मग आता सायन्स मॅथवाल्यांचा कट ऑफ हा कमी लागतो, कारण 9वी ते 10वीला विज्ञानाच्या आणि गणिताच्या जागा भरपूर प्रमाणात असतात. सायन्स मॅथवाले ते विद्यार्थी कमी स्वरूपात असतात. 11वी ते 12वीचा कट ऑफ जास्त लागतो, त्याच्यानंतर 9वी ते 10वीचा हा कमी लागतो. त्यानंतर वळू आपण 6वी ते 8वी. आता 6वी ते 8वीमध्ये आपल्याला जागा कुठल्या पाहायला भेटतात, दोन्ही पाहायला भेटतात. दोन्ही म्हणजे कुठले, विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये. याच्यामध्ये आपल्याला जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पुन्हा संस्थासुद्धा ज्या की तुम्हाला डायरेक्ट भरती करून देतात. मग विथ इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा भरपूर संस्था येतात. निश्चितच याच्यासुद्धा जागा चांगल्या प्रमाणात असतात आणि याला चांगलेच मार्क्स घ्यावे लागतात, कारण इथं कॉम्पिटिशन खूप असतं. आता इथं कॉम्पिटिशन खूप असतं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथं तुम्हाला एकतर D.Ed किंवा B.Ed लागतं, त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन लागतं, त्यानंतर तुमची TET किंवा CTET paper 2 pass असणं गरजेचं असतं. मग निश्चितच इथं आता TET paper 2 भरपूर प्रमाणात पास झालेले विद्यार्थी आहेत. त्यानंतर तुम्हाला टेटमध्ये चांगले मार्क्स पाहायला भेटतात. आता इथं कॉमर्सवाल्यांचा पत्ता कट झालेला असतो, इथं फक्त आपल्याला सायन्स आणि आर्ट्सवाले पाहायला भेटतात.
11वी ते 12वी कॉमर्सवाल्यांची एंट्री, 9वी ते 10वी बऱ्यापैकी कॉमर्सवाले असतात, त्यामुळे 11वी 12वीचा कट ऑफ जास्त लागतो, 9वी ते 10वीचा त्याच्यापेक्षा थोडासा कमी लागतो आणि 6वी ते 8वीला इथं कॉमर्सवाले अक्षरशः वगळले जातात. आता नवीन काही सुधारणा येतील त्याच्यामध्ये त्यांना सुद्धा थोड्याफार प्रमाणात संधी भेटेल, पण सहसा पाहायला गेलं तर सायन्स आणि आर्ट्सवालेच हे 6वी ते 8वीसाठी पात्र असतात. आणि याच्यामध्ये गणित विज्ञानाच्या जागासुद्धा हा भरपूर असतात आणि सामाजिक शास्त्राचा विषयाचा कट ऑफ हा इथं आपल्याला 6वी ते 8वीला जास्त प्रमाणात पाहायला भेटतो. मग आता इथं सुद्धा आपल्याला TETचे दोन प्रकार आहेत. TET paper 2मध्ये सायन्स मॅथवाल्यांची TET वेगळी आहे आणि सामाजिक शास्त्रांची TET वेगळी आहे. याच्यामध्ये ज्यांना जास्त मार्क पडलेले आहेत ते इथं लागून जातात. त्याच्यानंतर आहे पहिली ते पाचवी. आता पहिली ते पाचवीमध्ये सुद्धा दोन्ही प्रकारच्या जागा येतात आणि दोन्ही प्रकारच्या जागा म्हणजे विथ इंटरव्ह्यूला सुद्धा येतात, विदाऊट इंटरव्ह्यूला सुद्धा येतात. आणि सगळ्यात जास्त जिल्हा परिषद शाळांची संख्या ही झेडपीची म्हणजे पहिली ते पाचवीची आहे आणि पहिली ते पाचवीला ह्या जागा भरपूर प्रमाणात विदाऊट इंटरव्ह्यूला येतात, म्हणजे डायरेक्ट भरती जिल्हा परिषदला पहिली ते पाचवीची असते. आता याच्यामध्ये भरपूर प्रमाणात जागा असतात आणि याचं मेरिट हे खूप खाली पाहायला भेटतं. आता खूप खाली म्हणजे एकदमच खाली नाही आहे बऱ्यापैकी, पण जेवढं काही 11वी 12वीला लागतं त्याच्यापेक्षा कमी 9वी ते 10वी, त्याच्यापेक्षा कमी 6वी ते 8वी, सगळ्यात कमी हे पहिले ते 10वीचं पाहायला भेटतं. साहजिकच सरासरी ॲव्हरेज जरी काढायचं झालं तर 105 ते 110पर्यंत आपल्याला हे पहिली ते पाचवीचं मेरिट आलेलं दिसतं. आता जे काही दुसरी टेट झालेली आहे याचं मेरिट हे पहिली ते पाचवीसाठी पाहायला गेलं तर सर्वसाधारण ॲव्हरेज जर काढायचं झाला तर 105पर्यंत आलेलं आहे. म्हणजे 103 मार्क्सवाले लागलेले आहेत, 105 मार्कवाले लागलेले आहेत. ओपनमधले म्हणतोय, महिलासुद्धा ओपनमधल्या 105पर्यंत लागलेल्या आहेत. मग पुरुष मंडळीसुद्धा ओपनमधल्या 107, 109, 104पर्यंत आलेले आहेत. पण सर्वसाधारण म्हणतो याच्यात आरक्षणाचा लाभ न घेता ओपनमधले सांगतोय. मग तुम्ही साहजिकच लक्षात घ्या पहिली ते पाचवीचं मेरिट हे किती खाली आलेलं असतं, कारण याच्यामध्ये जागा भरपूर असतात आणि याच्यामध्ये सायन्स कॉमर्स आर्टवाले सगळे जरी असले तरी जागा भरपूर प्रमाणात असतात. इथं फक्त तुम्हाला D.Ed, 12वी पास, TET paper 1 किंवा CTET paper 1 आणि टेट दिलेली पाहिजे, हे असं असतं. आता याच्यामध्ये आणखीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, कुठल्या हो की प्रेफरन्स. आता प्रेफरन्स जर आपण देतो ते सगळेच मॅटर करतं. प्रेफरन्स कोण कसं देतं, कशावर कसे प्रेफरन्स देतं, सगळेजण प्रेफरन्स हे सहसा वरच्या वर्गावरून देतात, कारण वरच्या वर्गावर पेमेंट जास्त असते, त्याच्यापेक्षा खालच्या वर्गावर पेमेंट हे साहजिकच कमी असते आणि सगळ्यांना बऱ्यापैकी चांगले मार्क्स पडलेले असतात, त्यांचं एज्युकेशन पूर्ण झालेलं असतं, क्वालिफिकेशन पूर्ण केलेलं असतं, मग ते साहजिकच वरच्या वर्गापासून प्रेफरन्स देणार. त्यामुळे वरच्या वर्गासाठी हे कॉम्पिटिशन टफ असतं आणि निश्चितच 11वी ते 12वीचं मेरिट हे जास्त लागतं. आता हे मेरिट कसं लागतं हे आपण थोडंसं समजून घेऊ, कारण इथं थोडासा खूप क्लिष्ट गोष्टी आहेत, त्या समजून घेणं तुम्हाला गरजेचं असतं. कारण काय, आपण ज्यावेळेस पण लिस्ट पाहायला घेतो तर लिस्ट मेरिट पाहताना घेतो आपल्याला तिथं समान दिसत नाही आहे मेरिट.
कुठं जास्त दिसतं, कुठं कमी दिसतं. काही जणांचं मेरिट खूप खाली आलेलं असतं, काही जण 40 मार्कावर लागलेले असतात, काही जण 23 मार्कावर लागले असतात, पण काही जण 140 मार्क घेऊन सुद्धा लागलेले दिसत नाही आहेत. हे का असतं? कारण ते मेरिट कसं असतं, ते मेरिट कसं ठरतं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आता मेरिटसाठी कुठकुठल्या गोष्टी मॅटर करतात हे सगळं आपण पाहिलं, पण आता इथं पाहायला गेलं तर मेरिट कसं लागतं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. हे पहा, जेवढ्या काही जिल्हा परिषद आहे त्या प्रत्येक जिल्हा परिषदेचं मेरिट हे वेगवेगळं लागताना दिसतं. ते 11वी 12वी जिल्हा परिषद नाही, 9वी ते 10वी असो, 6वी ते 8वी असो किंवा 1ली ते 5वी असतो. ते आरक्षणाचा विषय सोडून द्या, म्हणजे समांतर आरक्षणवाले आहेत त्यांचा विषय सोडून द्या, ते त्यांचं तर मेरिट निश्चितच कमी लागणार आहे. पण बाकी जे प्रवर्ग आहेत त्यांच्या मेरिटमध्ये आपल्याला इथं तफावत पाहायला भेटते. का? कारण इथं झडपीला प्रत्येक झडपीचं मेरिट वेगवेगळं लागलेलं का दिसतं? कारण आपण इथं प्रेफरन्स देताना सगळ्यात सर्वप्रथम काय पाहतो आपण, आपला जिल्हा कुठला आहे, आपला जिल्हा आपल्याला जवळ पडतो, त्यानुसार आपण पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यातल्या जेवढ्या काही जिल्हा परिषदच्या जागा आलेल्या आहेत त्याचे प्रेफरन्स आपण सुरुवातीला देतो. आणि प्रत्येकजण तसंच करतो, त्या ज्या त्या त्याच्या जिल्ह्यानुसार ते प्रेफरन्स अगोदर देतात. त्यामुळं प्रत्येक जिल्हा परिषदेचा असो, नगरपालिकेचा असो, महानगरपालिकेचा असो किंवा संस्थेचा असो, हे मेरिट आपल्याला वेगवेगळं पाहायला भेटतं. त्याच्यानंतर आहे आरक्षणानुसार कमी जास्त होतं. आता निश्चितच काय आहे ह्याच्यामध्ये आणखीन परत TETचा 55-60चा सुद्धा मुद्दा आहे. ह्या 55-60च्या मुद्द्यामुळे सुद्धा बऱ्याचपैकी तफावत पाहायला भेटलेली होती आणि तसंच आता पुढं सुद्धा होताना आहे. तर आरक्षणानुसार कमी जास्त म्हणजे काय, आता ह्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक. आता याच्यामध्ये एखादा दिव्यांग उमेदवार आहे, तो जरी ओपन कॅटेगरीमधला असला पण तो दिव्यांग आहे आणि त्या 40-50% आहे, मार्क जरी कमी पडले आणि तो लागून जातो. त्यातल्या त्यात जर आता ह्याच्यामध्येच पहा, आता हा उमेदवार एखादा महिला आहे, ती महिला आहे आणि ती ST कॅटेगरीमध्ये आहे आणि तिच्याकडे खेळाडूचं सुद्धा प्रमाणपत्र आहे, तर ते निश्चित 30 ते 40 मार्कावर सुद्धा लागून जाते. तसे किस्से घडलेले आहेत. हे तर आरक्षणानुसार आपल्याला मेरिट कमी जास्त पाहायला भेटतं. आरक्षण मॅटर करतं, आरक्षण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठल्याही प्रवर्गात असाल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समांतर आरक्षणामधलं एखादं हे असेल तर तुम्ही तुमचं निश्चितच नोकरीला लागण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यानंतर आहे विषयानुसार. आता हे विषय खूप महत्त्वाचे आहेत. आपल्याला विषय 11वी 12वीला पाहायला भेटतात. कॉमर्समध्ये विषय वेगळे आहेत, सायन्समध्ये वेगळे आहेत, आर्टमध्ये भरमसाठ विषय आहेत. मग त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात ज्यांचा युनिक विषय असतो त्याच्यामध्ये समजा संस्कृत आहे, नेपाळी आहे, बंगाली आहे, असे जे विषय असतात ते 11वी 12वीला घेतात, ते निश्चितच कमी मार्कावर लागून जातात. पण ज्यांचं सामाजिक शास्त्र आहे, इंग्लिश आहे, भाषा विषयामध्ये इंग्लिश आहे, यांचं मेरिट हे जास्तच लागलेलं पाहायला भेटतं. मग गणित आहे, विज्ञान आहे, यांचं मेरिट हे कमी आलेलं पाहायला भेटतं. मग ते विषयानुसार सुद्धा मॅटर करतं, विषयानुसार सुद्धा मेरिट आपलं हे वेगवेगळं पाहायला भेटतं. आता इथं तुमचा प्रवर्ग कोणताही असो, प्रवर्ग तुम्ही कुठल्या प्रवर्गात लागलात ते तुम्ही कुठल्या प्रवर्गातून लागलात ह्याच्याहून आपल्याला इथं मेरिट ठरवता येत नाहीये. तुम्ही समजा XYZ प्रवर्गामध्ये आहात, महिला असो पुरुष असो, पण त्यातल्या त्यात तुमचा विषय कोणता आहे, 11वी 12वी 9वी 10वी 6वी ते 8वी, त्या विषयानुसार तुमचं तिथं मेरिट हे ठरलं जातं. आता प्रवर्गानुसार, प्रवर्ग म्हणजे SC ST OBC NT ते जे काही ओपन आहेत त्या प्रवर्गानुसार सुद्धा मेरिट हे वेगवेगळं लागतं आणि त्याच्यानुसार इयत्तेनुसार सुद्धा हे मेरिट वेगळं वेगळं लागलेलं पाहायला भेटतं. 11वी 12वीचं मेरिट वेगळं निश्चितच ते जास्त असतं, त्याच्यानंतर 9वी ते 10वी, त्याच्यानंतर 6वी ते 8वी आणि 1ली ते 5वी ह्या प्रत्येकाचं मेरिट हे आपल्याला वेगवेगळं पाहायला भेटतं. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मॅटर करतो, शेवटी वय पण मॅटर करतात. तसं इथं वय काय मॅटर करतं, तुम्ही एकाच प्रवर्गाचे आहात, तुम्हाला टेटमध्ये एकाच प्रमाणे मार्क पडलेले आहेत, सेम मार्क पडलेले आहेत, एकच विषय आहे तुमचा, एकच प्रवर्ग आहे, सगळं एक आहे, पण ज्याचं वय जास्त त्याला तिथं त्याचं सिलेक्शन केलं जातं. हे अशा गोष्टी असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये टेटचे मेरिट ठरवताना मॅटर करतात. ह्या सगळ्या गोष्टीचं अवलोकन करून टेटचं मेरिट हे ठरवलं जातं, याच्या बाहेर टेटचं मेरिट लागत नाहीये. सर्वसाधारण पाहायला गेलं तर निश्चितच 140 ते 140च्या पुढे जे असतात ते 11वी ते 12वीला लागून जातात. 130 ते 140च्या मध्ये जे असतात ते 9वी ते 10वीला लागून जातात. मग जे आहेत 120 130 ते 6वी ते 8वीपर्यंत लागून जातात. आणि सरासरी आपल्याला पहिली ते पाचवीचं मेरिट हे आपल्याला 110 ते 120च्या आसपास पाहायला भेटून जातात. आता इथं प्रवर्गानुसार, विषयानुसार, आरक्षणानुसार कमी जास्त होऊ शकतं. इथं असं कॅल्क्युलेशन करता येत नाही की एवढंच मेरिट लागेल. आणि हे सगळं मेरिट कशावर ठरतं, वॅकन्सीवर ठरतं. आता वॅकन्सी किती येतात ते महत्त्वाचं असतं. आलेल्या वॅकन्सी जेवढ्या आलेल्या आहेत त्या वॅकन्सीचं डिवायडेशन होणार, प्रत्येक टप्प्यानुसार डिवायडेशन होणार. मग ते डिवायडेशन झाल्यानुसार आरक्षणानुसार, मग आरक्षणामध्ये डिवायडेशन झाल्यानंतर समांतर आरक्षणामध्ये किती गेले, त्याच्यानंतर मेन आरक्षणामध्ये जागा किती विभागल्या गेल्या, त्यानुसार मग तुमचं तिथं मेरिट हे कळलं जातं. त्याच्यामध्ये तुमचे मार्क्स मॅटर करतात, विषय मॅटर करतो, अशा सगळ्या गोष्टी ह्या मॅटर करतात. ह्या सगळ्या गोष्टींचं अवलोकन करून हे मेरिट काढलं जातं. आणि ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर सेफ स्कोअर किती आहे याचं उत्तर निश्चितपणे सांगता येत नाही आहे, पण एवढं एक लक्षात घ्या, आपल्याला निश्चितच 120च्या पुढं मार्क पडले तर आपल्याला जास्तीत जास्त नोकरी लागण्याची संधी 100% असते, ओपन कॅटेगरी असो किंवा कोणत्याही कॅटेगरीचा असो. पण तिथं दुर्दैव ठरू नये, आपला जो विषय आहे त्या विषयाच्या जागाच नाही आल्या, तर मग आपला नंबर लागत नाही आहे. पण सरासरी पहिली ते पाचवीचं मेरिट काढायला गेलं तर हे 110 ते 120च्या मध्ये आराममध्ये लागून जातो ओपन कॅटेगरीसाठी. मग बाकी कॅटेगरीनुसार कमी जास्त होऊन जातं. 120 ते 130 सहावी ते आठवी, 130 ते 140च्या दरम्यान 11वी 12वी आणि 9वी ते 10वी आणि 140च्या पुढं 11वी ते 12वीचं लागून जातं. ह्याच्यामध्ये आरक्षणानुसार थोडासा लाभ ज्यांना आहे त्यांचं कमी जास्त होऊन जातो. तर हे अशा पद्धतीचा असा पण निश्चितपणे सांगता येत नाही की बाबा मी जेवढं सांगितलं 110च्या खालीच येईल किंवा 120च्या खाली, ते निश्चितपणे सांगता येत नाही. कारण का जागा महत्त्वाच्या आहेत, जागा केवढ्या येतील त्या सगळ्या जागेवर ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आलेल्या जागा ह्या सगळ्या टप्प्यामध्ये विभागलेल्या जातात, त्यावर सगळ्या आधारित गोष्टी आहेत. तर ठीक आहे, मला जेवढं सगळं व्यवस्थितपणे सांगता येत होतं, जेवढं पण व्यवस्थितपणे सांगायचं होतं ते सर्वच्या सर्व मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. tait exam 2025चा cut off कसा ठरतो, त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी मॅटर करतात, त्या सर्वच्या सर्व मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. tait cha cut off हा कसा आणि किती लागतो ते सुद्धा व्यवस्थितपणे मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आणखीन काही समस्या असेल किंवा आणखीन काही तुमचे मुद्दे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा आणि ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि मेन चॅनलवर सुद्धा आपले लागलीच नवीन नवीन व्हिडिओ यायला सुद्धा चालू होतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुन्हा एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.